आता केंद्रीय तपास यंत्रणा तपास नि-, निस्पृह करेल यात कुठली शंकाच नाही. पारदर्शकता राहील यासाठी अजून अजून काय काय करता येईल एक लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी पार पाडेल.
कोलकात्यात वैद्यकीय सेवा बजावणाऱ्या एका महिला डॉक्टरवरती अमानुष अत्याचार करून तिचा निर्घृण खून केल्याची थरारक घटना नुकतीच घडली आहे आणि या घटने या घटनेने वैद्यकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे आणि देशभरात या घटनेच्या विरोधात ठिकठिकाणी निदर्शने सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर चाळीसगावात देखील चाळीसगाव मेडिकल असोसिएशन असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी निदर्शन आयोजित करण्यात आले आणि या निदर्शनाला आमदार मंगेश चव्हाण यांनी पाठिंबा दर्शवला आहे. या ठिकाणी ते आले आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर अमानुष अशी घटना घडली आहे.
खरं तर आज चाळीसगावला इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं नऊ ऑगस्टच्या रोजीच्या घटनेच्या अनुषंगाने R G R medical college Kolkata येथे जी घटना घडली त्या अनुषंगाने ते निवेदन आज आम्ही घेतलं. खरं तर अतिशय अमानवीय, ज्या घटनेचा कितीही तीव्र निषेध करावा त्याची तीव्रता शब्दात कधीही होऊ शकत नाही अशी ती घटना घडली. खरं तर डॉक्टरांच्या संदर्भात आपण त्यांना अनेक उपाधी देतो, अनेकदा त्यांना अगदी देवासम तिथपर्यंत आपण नेऊन ठेवतो आणि या लोकांना सुरक्षितता असली पाहिजे या दृष्टिकोनातून खरं तर कायद्यातल्या बदलाच्या संदर्भात त्यांनी ज्या चार पाच मागण्या केल्या आहेत की विविध राज्यांमध्ये डॉक्टर आणि रुग्णालयावर होणारे हल्ले असतील, त्यांच्या संदर्भातल्या वेळेच्या बदलाचा विषय असेल, पोलीस मदत कक्ष असतील, या संदर्भात एक राज्य सरकारचा एक प्रतिनिधी म्हणून नाही तर एक संवेदनशील एक लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या लोकांच्या भावना राज्य सरकारपर्यंत पोहोचून या कायद्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय बदल करण्यासाठी अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये राज्याकडे असलेली सगळी यंत्रणा आणि अजून काही केंद्राच्या संदर्भातला काही विषय असेल तो देखील, आणि राहिला विषय यामध्ये केंद्रीय यंत्रणेने हा तपास करावा हा देखील आता त्यात झाला आहे. त्याच्यामुळे ते निश्चित त्याच्यामध्ये पारदर्शकता राहील यासाठी अजून अजून काय काय करता येईल एक लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी पार पाडेल.
दादा, त्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी कुठले विशेष प्रयत्न सुरू करणार?
आणि बघा, आता तर ह्या तिथल्या उच्च न्यायालयाने ही केस मुळात सीबीआयकडे हँडओव्हर केली आहे. आता केंद्रीय तपास यंत्रणा तपास नि-, निस्पृह करेल यात कुठली शंकाच नाही. आणि यासोबत आता तो ती पुन्हा केस देशभरातनं ज्या केसमध्ये पब्लिक परसेप्शन अशा पद्धतीने जेव्हा असतं त्यावेळेस ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात न्यावी अशा बऱ्याचशा त्याच्यामध्ये कायदेशीर ज्या तरतुदी आहेत त्या अनुषंगाने ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन त्यांना फाशीची शिक्षा होईल. सगळे पुरावे वगैरे जे काही वस्तुस्थितीला आधारून जे धरले आहेत ते पुरावे देखील आता सरकार केंद्रीय यंत्रणा करते.
ओके, तर फास्ट ट्रॅकमध्ये हे केस चालून लवकरात लवकर त्या नराधमावरती फाशीची शिक्षा किंवा कठोर शिक्षा ठोठावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी आमदार मंगेश चव्हाण यांनी दिलं आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.